तर नमस्कार मित्रांनो, मी राजू मराठे आणि आज आपण आलो आहोत मित्रांनो कोल्हेवाडी नंबर 1 या गावामध्ये. आणि जे कोल्हेवाडी गावाच्या परिसरामध्ये जे काही धबधबे आहेत मित्रांनो, त्या ठिकाणी आपण प्रत्येक धबधब्याला आपण भेट देणार आहोत आणि त्याची व्यवस्थित अशी माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत संदीप मुंडे, जो की आपल्याला त्या धबधब्यांपर्यंत घेऊन जाणार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी एकूण 5 धबधबे आहेत असं संदीप मुंडे यांनी आम्हाला सांगितलं. तर मित्रांनो, आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. जो की पहिला जो धबधबा आहे, जो की न्हाणीचा धबधबा. आणि हे न्हाणीचा धबधबा हे नाव पडण्यामागे एक ऐतिहासिक थोडंसं असं दैविक कारण आहे मित्रांनो, जो की या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, हे जे आपण उभे आहोत हे जे लोकेशन आहे हे तर भैरवनाथ देवाची देवराई आहे मित्रांनो. आणि या देवराईमध्ये एक छोटंसं भैरवनाथ देवाचं मंदिर आहे जे की आपण पाठीमागे पाहू शकता. त्याचप्रमाणे जो न्हाणीचा धबधबा आहे त्याच्यावरती एक भैरवनाथ देवाची एक छोटीशी देवराई होती मित्रांनो. आणि त्या ठिकाणी पण एक भैरवनाथ देवाचं देवस्थान होतं. तर त्या ठिकाणचा जो भैरवनाथ देव आहे तो जो की धबधबा आहे त्याच्या कुंडांमध्ये किंवा कुंडांमध्ये आंघोळ करायचा त्यावेळेस, त्यामुळे त्याला <clears throat> न्हाणीचा धबधबा म्हणून आणि ते आंघोळ केल्यानंतर जे पाणी आहे ते जो काही ओढा होता त्यामार्फत ते खाली यायचं. त्यामुळं इथले जे लोकांमध्ये समजूत आहे, जे की लोक देवाला मानणारे आहेत, त्यामुळे लोक त्याला न्हाणीचा धबधबा म्हणून या ठिकाणचे लोक ओळखतात. आणि रविवार हा भैरवनाथ देवाचा वार म्हणून या ठिकाणचे लोक मानतात आणि रविवारी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी पण वरती जो धबधब्याच्या वरती देव होता त्या ठिकाणी लोक दर्शनाला जायचे. त्याला मग त्या देवाला आंघोळ घातल्यानंतर तर जे काही पाणी होतं ते ह्या झुऱ्यामार्फत खाली यायचं, म्हणून इथले लोक त्याला न्हाणीचा धबधबा म्हणून या धबधब्याला ओळखतात. आणि आता आमच्या गावातले काही तरुण पोरं आहेत, त्यांनी या धबधब्याचं नाव भैरवनाथ धबधबा असे याचे नामांतरण आता सध्या केले आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण या धबधब्याकडे जाणार आहोत आणि त्यानंतर ते जे बाकीचे धबधबे आहेत, एकूण या ठिकाणी एकूण 5 धबधबे आहेत, जे की न्हाणीचा धबधबा असेल, बुदल्याचा धबधबा असेल, <clears throat> त्याचप्रमाणे जळावणा असेल, बाडगी असेल, अजून खराटा असेल, असे एकूण 5 धबधबे कोल्हेवाडी गावच्या परिसरात आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, सुरुवातीला आपण न्हाणीच्या धबधब्याकडे जाणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि नमस्कार मित्रांनो, आज आपण आले आहोत कोल्हेवाडी नंबर 1 या गावामध्ये आणि अतिशय असं सुंदर असं गाव हे आपण पाहू शकता मित्रांनो. आणि हे बघा, असा हा आहे आपल्या कोल्हेवाडी गावचा परिसर. आणि आपण ज्या ठिकाणी आता जाणार आहोत तो आहे न्हाणीचा धबधबा. तसेच इतरही काही धबधबे आहेत त्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. त्यापैकी या ठिकाणचा आपण हा पाहू शकता, जो मोठा धबधबा आपण पाहू शकता तो आहे न्हाणीचा धबधबा. आणि हा जो छोटा या ठिकाणचा आपण पाहू शकता हा आहे बुदल्याचा धबधबा मित्रांनो. तर मित्रांनो चला, जर मित्रांनो आपण मुंबई किंवा पुण्यावरून या ठिकाणी जर येत असाल तर प्रथम आपल्याला जुन्नर तालुक्यातील खुबी या गावातील खुबी फाटा या ठिकाणी यायचे आणि त्यानंतर डायरेक्ट आपल्याला कोल्हेवाडी नंबर 1 या गावामध्ये यायचे. या गावात आल्यानंतर गावाच्या वरच्या साईडला तुम्हाला एक छोटीशी देवराई लागेल आणि या देवराईपासनं जो न्हाणी वॉटरफॉल आहे तो साधारणतः 400 ते 500 मीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी आपण खाजगी वाहनाच्या साहाय्याने या ठिकाणी पोहोचू शकता आणि त्यानंतर आपल्याला न्हाणी वॉटरफॉलकडे जाण्यासाठी छोट्याशा अशा पाऊलवाटेचा उपयोग करून त्या ठिकाणी पोहोचावं लागतं मित्रांनो. आणि या ठिकाणी आल्यानंतर इथलं असं थंडगार असं वातावरण आपल्या मनाला अगदी मंत्रमुग्ध करून टाकतो. तसेच इथलं झऱ्यांचं खळखळणारं पाणी, पक्ष्यांचा किलबिलणारा आवाज, धुक्याने पांघरलेला सह्याद्री आणि इथलं छोटे मोठे असे झरे पाहून आपण अगदी आपलं मन अगदी आनंदी होतं मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी अवश्य या आणि निसर्गाचा मस्तपैकी आनंद घ्या मित्रांनो. तर मित्रांनो असा होता हा आपला न्हाणी वॉटरफॉल. तर मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे आपल्या कोल्हेवाडी गावच्या परिसरात एकूण 5 धबधबे आहेत, त्यापैकी हा होता न्हाणीचा वॉटरफॉल. त्यानंतर मित्रांनो आता आपण जाणार आहोत दिघेवाडीच्या साईडचा जो परिसर आहे, आपल्या कोल्हेवाडी गावापासून एक 100 मीटर अंतरावरती दिघेवाडी म्हणून एक वाडी आहे आणि या ठिकाणचा जो परिसर म्हणजे कर्णेवाडी परिसर आणि या कर्णेवाडी परिसरामध्ये मित्रांनो एकूण 3 धबधबे आहेत. तर मित्रांनो आपण त्या ठिकाणी आता जाणार आहोत. तर चला मित्रांनो त्या ठिकाणी पोचू आणि ज्या ठिकाणी आपल्याला सोयीस्कर होईल त्या धबधब्याला आपण भेट देणार आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो निघूया आपण. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत जो न्हाणीचा धबधबा पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी जो कर्णेवाडीचा एरिया आहे म्हणजे कर्णेवाडी परिसर, जो की या ठिकाणी एक कर्णेवाडीच्या परिसरामध्ये एकूण 3 धबधबे आहेत, त्यापैकी खराटा, बाडगे आणि जळावणा असे 3 धबधबे या परिसरामध्ये आहेत. तर आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत आणि आपल्याला एक बाबा भेटलेले आहेत, ते आपल्याला त्या धबधब्यापर्यंत घेऊन जाणार आहोत. जो आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत ते पूर्ण आता धुका आला मित्रांनो. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत तो आहे हा कोणता धबधबा, हा जो धबधबा आहे तो खराटा धबधबा, त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. तर चला मित्रांनो.
आता आपण आलो आहोत. हा जो परिसर आहे, बाबांनी सांगितलं आपल्याला की हा जो परिसर आहे हा दानावडा म्हणून आहे. आणि त्याच्यानंतर एक जी वाट आहे, जो आपण मगाशी तुम्हाला मी सांगितलं की वरती जो भैरवनाथ देवस्थान आहे तो एक पायवाट आहे, ती वरती त्या देवस्थानाकडे जाते. आणि त्याच्यानंतर एक दुसरी पाऊलवाट आहे, ती तुम्ही आपण पाहू शकता या ठिकाणी. हे जे हा जो धबधबा आहे या धबधब्याकडे ती पाऊलवाट जाते. तर चला मित्रांनो, आता त्या धबधब्याकडे आपण जाऊया. तर बाबा चला आपण, बाबा आपल्याला घेऊन चालले आहेत. आपल्याला काही रस्ता माहीत नाही आहे सध्या. तो पलीकडचा रस्ता आम्हाला माहीत होता, परंतु हा जो रस्ता आहे आता पहिल्यांदाच आम्ही या रस्त्याने आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशी पाऊलवाट आहे, असं असं झाडी झुडपातून मस्त असं एवढं.
हा नाही नाही, जाऊ ना तिकडे. हा हा भैरव रस्ता म्हणजे.
हा जो आता तुम्हाला हा जो आपण पाहू शकता हा जो रस्ता गेला हा वरचा जो देवस्थान आहे भैरवनाथ देवस्थान, तर हा रस्ता जी पाऊलवाट आहे ही त्या देवस्थानाकडे जाते.
हा हा रस्ता तो भैरव.
आणि ही जी खालची पाऊलवाट आहे ही आपण पाहू शकता. तर ते बाबा गेलेत ना, ती पाऊलवाट ते धबधब्याकडे जाते. तर चला आता आपण मस्तपैकी असा एन्जॉय घेऊया. ट्रेकिंगचा जवळपास बाबा किती अंतर असेल ते?
10-15 मिनिटं लागतील जायला.
एक 10 ते 15 मिनिट आपल्याला लागतील. तर साधारणतः एखाद किलोमीटरचं अंतर हे असू शकतंय. आणि मित्रांनो आपण पाहू शकता की अतिशय घनदाट प्रकारचं जंगल या ठिकाणी आहे. आणि अशा ह्या अतिशय घनदाट जंगलामधनं अतिशय छोट्या अशा पाऊलवाटीनं आपल्याला या धबधब्यांपर्यंत पोचावं लागतं. त्यामुळे येण्या अगोदर एक खबरदारी घ्यावी की आपलं जे सेफ्टी किट आहे ते सोबत कायम आपल्यासोबत ठेवावं. कारण बऱ्याचशा घटना आता आपण ऐकतो. मध्यंतरी 1-1.5 महिन्यापूर्वी जो काय आपला काळो वॉटरफॉल आहे त्याच्यावरती एका तरुणाचा जीव जाता जाता वाचला, वाहून गेला असता तो. आणि तसेच जो आपला खेड तालुका आहे, खेड तालुक्यातलं जे भिवे गाव आहे त्या ठिकाणचा एक मिनी देवकुंड म्हणून असा प्रसिद्ध असा धबधबा आहे. त्या धबधब्याच्या कुंडांमध्ये दोन लहान पोरांचा जवळपास वय त्यांचं 19-20 वर्ष वय असेल, त्यांचा बुडून मृत्यू झाला.
त्यामुळे मित्रांनो अशा प्रकारच्या आपण ज्या घटना आहेत ह्या बऱ्याचशा घटना आपण आता आपल्याला ऐकायला भेटतात. त्यामुळे पहिल्यांदा काय करायचं, आपला जीव महत्त्वाचा आहे मित्रांनो. आपला जीव आहे तर बाकीच्या गोष्टी सगळ्या आहेत. काय म्हणतात त्याला, सर सलामत तो पगडी पचास, अशा प्रकारचं. त्यामुळे आपल्या जीवाची पहिल्यांदा आपण खबरदारी घ्यावी, कुठल्याही प्रकारच्या असे घटना घडू, दुर्घटना घडू नये जे. तर चला मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात आपला जो धबधबा आहे त्यापर्यंत पोहोचणार आहोत. तर मस्तपैकी आपण आनंद घेऊ, बाकी गोष्टी जाऊ द्या आता. तर हे बघा, आपल्याला हे असा दुरून असे धबधबे आपण पाहू शकतो. आणि या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी आता आपण जाणार आहोत, तो की खराटा धबधबा आहे मित्रांनो. तर चला.
तर मित्रांनो आता आपण चाललो आहोत तो आहे खराटा धबधबा. अतिशय सुंदर असा धबधबा आहे. तर चला मित्रांनो, त्या ठिकाणी जाऊन आपण व्यवस्थित या धबधब्याचा आनंद घेऊया. तुम्हाला मस्त असा त्याचा एक व्ह्यू दाखवतो. तर चला, हे बघा असं भरपूर असं जंगल आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. आता मित्रांनो आपण अगदी धबधब्याच्या अगदी जवळ आलो आहोत आणि अतिशय सुंदर असा तुम्ही आता नजारा पाहू शकता. एकच मिनिटात तुम्हाला हा नजारा पाहायला भेटेल मित्रांनो. मित्रांनो आपण पाहू शकता कसा नजारा आहे मित्रांनो, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असा एकदम स्ट्रेट पडणारा हा धबधबा आहे मित्रांनो. आणि बाबा या ठिकाणी आपल्याला घेऊन आले तर त्यांचं मनापासून धन्यवाद. असं हा बघा मित्रांनो, असा पाहू शकता. चला अजून जवळ जाऊया मित्रांनो आपण.
कसा नजारा आहे मित्रांनो, अतिशय सुंदर असा. तर मित्रांनो, जो आपण आता खराटा धबधबा पाहिला त्याचे आपण व्यवस्थित असं त्या ठिकाणी गेलो, मजा केली. तर त्यानंतर आपण हा जो धबधबा पाहू शकता, हा एकूण 3 ते 4 टप्प्यामध्ये आणि 3-4 धबधबे एकाच ठिकाणी आहेत बघा, ते पाहू शकता. हा जो धबधबा आहे हा जळावना धबधबा, जो की आपले जर कोल्हेवाडी गावच्या परिसरातील अतिशय आता उत्कृष्ट आणि सुंदर असा धबधबा आहे. त्याचप्रमाणे हा जो आपण पाहू शकता ही बाडगी, म्हणजे इथली ही स्थानिक नावं, इथल्या स्थानिक लोकांनी ही नावं पूर्वी दिली आहेत आणि ती परंपरेने अशी चालू राहिली आहेत. परंतु आपण जो सकाळी जो धबधबा पाहिला नाणी धबधबा, त्याला आपण आता जे काही गावातली पोरं त्यांनी भैरवनाथ धबधबा असं त्याचं नामकरण केलेलं आहे. कारण भैरवनाथ धबधबा आपलं वरती मंदिर होतं, तुम्हाला मी ते सुरुवातीला जी माहिती सांगितली त्यानुसार त्याचं नाव आपण भैरवनाथ धबधबा आता केलेला आहे. तर मित्रांनो, अशी होती ही आपली धबधब्यांची सैर. अशा प्रकारचे एकूण हे 5 धबधब्यांचे आपण व्यवस्थितरित्या असं एक्सप्लोअर केलेलं आहे. त्यांना माहिती अशा जर तुम्हाला या ठिकाणी येऊ शकता तुम्ही, तर पावसाळ्याच्या सीझनमध्ये अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणचा नजारा असतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आपण घरची वाट धरणार आहोत. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर अवश्य या ठिकाणी भेट द्या. तुम्हाला संदीप मुंडे हा आपला गाईड होता, त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर मी देऊन देतो. तर त्या ठिकाणी जर या ठिकाणी तुम्हाला यायचं असेल तर त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून घ्या. अतिशय सुंदर असं मनमोहक असं इथलं वातावरण आहे, जे की तुम्हाला व्यवस्थित असं आवडेल. तर धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, अशी होती आपली कोल्हेवाडी गावच्या परिसरातील धबधब्यांची सैर. आणि मित्रांनो, जे काही बाकीचे 2-3 धबधबे राहिले आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये नक्की आपण कव्हर करू. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या RAJUMARADE VLOG या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, टेक केअर.